नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
सांगलीचे अपक्ष उमेदवार vishalpatil यांनी खानापूर तालुक्याचा झंझावाती दौरा केलाय. vishalpatil यांच्या या प्रचार दौऱ्याला सामान्य जनतेतून जोरदार प्रतिसाद मिळाल्याचे पाहायला मिळतंय. vishalpatil यांनी या झंझावाती दौऱ्यात खासदार संजय काकांवर जोरदार हल्लाबोल केलाय. नागेवाडी साखर कारखान्याच्या विक्रीवरून vishalpatil यांनी संजय काकांवर जोरदार टीकास्त्र सोडलंय. संजय काकांवर टीकास्त्र सोडताना मात्र vishalpatil यांची जीभ घसरल्याचे दिसून येतंय. sangli loksabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार vishalpatil यांनी खानापूर मतदारसंघात आज दिवसभरात झंझावाती दौरा केला. गावोगावी जाऊन vishalpatil यांनी मतदारांसमोर आपली भूमिका मांडली. vishalpatil यांच्या या प्रचार दौऱ्याला मिळत असलेला प्रतिसाद हा विरोधकांना धडकी भरवणारा असल्याची मतदारसंघात चर्चा सुरू आहे. यावेळी बोलताना vishalpatil यांनी खासदार संजय काकांवर टीकेची झोड उडवली.
त्यांना ह्या sangli जिल्ह्याच्या जनतेचा आणि खास करून ह्या खानापूर किंवा घाटमाथ्याच्या जनताशी काही देणं घेणं नाही. पण भाषणात ते बोलले, अजित पवार साहेब आणि फडणवीस साहेब व्यासपीठावर असताना ते बोलले की माझे दोन कारखाने, मी एक कारखाना विकला. कुठला विकला? कुणाचा कारखाना? तुमच्या का बापाचा कारखाना होता तो विकायला? हा कारखाना हा जनतेचा कारखाना. हा कारखाना उभं करायला संपतराव नानांनी वेळ प्रसंगी वसंत दादांचा सुद्धा वाईटपणा घेतला होता. तरुणांना माहित नसेल तर तुम्हाला इतिहास माहित पाहिजे की वसंत दादांचं त्या काळात म्हणणं होतं, बघा नाना एवढी झेप घेण्यापेक्षा हा कारखाना सांगलीचा मोठा करू. तर नाना म्हणले नाही, ह्या मला खानापूर तालुक्यात माझ्या जनतेसाठी कारखाना उभा करायला लागणार. दादा तुम्ही पाणी आणणार आहे, पाणी म्हैसाळचं आल्यावर ह्या ठिकाणी ऊस पिकणार आहे, कारखान्याची गरज आहे. 3-4-3 हजार रुपयाचा शेअर घेण्यासाठी कर्ज काढली, ती फेडता फेडता 15-20 हजार रुपये लागली. हा कारखाना, त्याची 300 एकर जमीन जी विट्या लगत आहे, ही सगळी जमीन फक्त 56 कोटी रुपयाला संजय काकांनी स्वतःच्या वैयक्तिक मालकीची केली, खाजगी. त्यातले 100 एकर आणि कारखान्याची जुनी मशिनरी विकली जवळजवळ 150-200 कोटीला. ते 100-150 कोटी नफा हा फक्त कारखाना विकून झाला आणि ते सोडून अजून 200 एकर जमीन शिल्लक वैयक्तिक नावावर ठेवली आहे. ती आता गायरांची जमीन आहे, ती आता सोडवायसाठी पुन्हा खासदार या गड्याला व्हायचा आहे.
का हा खासदार तुमचं जमिनीवर लक्ष ठेवतो? का या खासदाराचा जनतेच्या कारखान्यावर डोळा आहे? शासनाचा वापर करून, सत्तेचा वापर करून, गैरउपयोग करून, गैरफायदा जिल्हा बँकेचा घेऊन, वेगवेगळ्या भानगडी का चालवून यांचा डोळा जनतेच्याच इस्टेटीवर असतो. स्वतः प्रॉपर्टी एवढी निर्माण केली, स्वतः एवढे श्रीमंत बलवंत झाले. अशा माणसाला आपण निवडून दिलं म्हणून कुठेतरी जिल्हा 10 वर्ष मागे गेला.